जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतायत, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, पण कधी माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे बाबाजी आपुली सांगितली नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. सदेही वैकुंठ गमन ज्यांचं झालेलं आहे, पाचव्या वेदाचे निर्माते, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबारायांसाठी सुंदर असे जगण्याचा पाया चालण्याचे बाळा, जगण्याचा पाया विचारांची कळा तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया शब्दांचे मान अक्षरांचे रान, शब्दांचे मान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम जगण्याचा पाया चालण्याचे बाळा जगण्याचा पाया. वैराग्याचे मूर्तिमंत पुतळेच का म्हणतात? आपण कधी कधी सांगतात आई, एखाद्या व्यक्तीकडे मोटरसायकल नाही तरी म्हणतात आई या व्यक्तीला वैराग्य विरक्ती प्राप्त झाली म्हणे. वैराग्याचं प्रतीक आहे का? कधीच हा मोटरसायकलवर गाडीवर बसत नाही, त्याच्याकडे नाही म्हणून बसत नाही. एखाद्या व्यक्तीकडे फोर व्हीलर नाहीये, लोक सांगतात ताई हा व्यक्ती कधीच मोठ्या गाडीत बसत नाही, त्याच्याकडे नाही म्हणून बसत नाही. वैराग्य त्याला म्हणतात. एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त आहे, अनुकूल असताना सुद्धा त्या गोष्टीचा तिरस्कार त्याग करणं त्याला वैराग्य म्हणतात. ती गोष्ट आपल्याकडे नाहीच आहे, ती प्राप्त नाहीये आणि आपण सांगतो की वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे आहेत, हे अजिबात हे कार्य करत नाहीत. सगळ्या गोष्टी अनुकूल असताना ज्यांच्या घरामध्ये मोडका खाट गडका माठ फुटकं ताट तरी सुद्धा ज्यांची थेट वैकुंठाची वाट, असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे का? पासष्ट लाखाची जहागिरी असताना सुद्धा ज्यांनी वाटून दिली आहे आणि स्वतः पत्नी निघून गेल्याच्या नंतर सुद्धा म्हणतात बरे झाले देवा निघाले देवाळे.
सगळ्या गोष्टी अनुकूल असताना सुद्धा त्या गोष्टीचा त्याग करणं याला वैराग्य म्हणतात. आणि तेच वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. गोपाल कृष्ण भगवान की जय. या झाकीला घेऊन या.